सांगली भागात पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनिल फुलारी हे आज सांगलीमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी सांगलीमधील आयर्विन ब्रिज, मगरमच्छ कॉलनी या परिसरामध्ये भेट देऊन पुराचा पुराची पाहणी केली.
पण आता या इरिगेशन डिपार्टमेंटच्या प्रेडिक्शन आणखीन पाऊस जरी वाढला तरी बेचाळीस पॉईंट येऊ शकतो. ते दहा हजार क्युसेकला एका फुटानं पातळी वाढते. दहा हजार क्युसेक वरतून पाणी आलं. येस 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 इशारा पातळी खाली गेली सर, चाळीस फूट. इशारा पातळी ऑलरेडी गाठली. ठीक आहे, तिथून उड्या मारणाऱ्यांची संख्या होते.
होते ना.
खाली हे पण आहे.
तो पायात गोळा आला, मग त्याला पोहतच येत नव्हतं, दम भरला. मग आपल्या मुलांनी त्याला तिथं रेस्क्यू केला. तिथं खांबाला अडवून सगळे थांबले. ते फ्लोटर वगैरे, दोरी वगैरे.
मदत करा नागरिकांना प्रशासन आणि जे चांगले काम करतील त्यांचा नंतर सत्कार करा कलेक्टर तुम्ही गणपतीमध्ये किंवा एका सामा आपल्या फंक्शनला बोलवा एखाद दिवशी पोलीस फंक्शनला, सत्कार करून टाका त्यांचा, चांगला आहे.
जो भी पाणलोट क्षेत्र है, जो इस साइड में जो आ रहे, जो पाणलोट क्षेत्र में जो गांव आ रहे, वहाँ पे हमने रेकी कर लिया है. फिर कुछ कम्युनिटी अवेयरनेस प्रोग्राम भी किया है. लोगों को संभाव्य पूर्व परिस्थिति के बारे में अवगत कराया है. अगर कोई ऐसी सिचुएशन आती है, कोई संभाव्य बाढ़ की स्थिति आती है, तो एन डी आर एफ की टीम जो तत्पर है, कोई भी किसी भी सिचुएशन को हैंडल करने के लिए हम सक्षम हैं. बहुत बढ़िया.
उनका ट्रेनिंग भी आपने दिया है ना?
हाँ बिल्कुल, कई लोगों को हमने ट्रेनिंग भी दिया, जो आपदा मित्र वगैरह रहते हैं उनको भी हमारी एन डी आर एफ की टीम की तरफ से हमने उनको ट्रेनिंग भी दिया है. और
मनपाचं कोण आहे?
फायर ब्रिगेडचे होते की
हिंदुस्थानकडून जनावरांचं म्हणजे चाऱ्याचं वाटप वगैरे सगळं आपण केलेलं आहे आणि त्यांचं पण व्यवस्था जनावरांची केलेली आहे आपल्याकडून.
आता आपला काही मुद्दा
नाही, काय आता बाईट.
भरपूर आहे ते. किती वीस तीस फूट असेल, तीस पन्नास पन्नास चाळीस फूट.
नाही, जास्त चाळीस तर मग याच्यामधले हे मोठी झाडं पूर्ण.
सध्या मान्सूनचा हा पीक सीझन चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात पाऊस सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पडत आहे. हवामान खात्याकडून जे अंदाज व्यक्त होतात त्यानुसार बहुतेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडलेला आहे. परंतु प्रशासन आणि जनता यांच्या सहकार्यातून बहुतेक ठिकाणी आपण सुरक्षितता ठेवण्यात यशस्वी झालेलो आहोत. त्यामध्ये जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस, स्थानिक स्वराज्य संस्था सगळ्यांचं आणि नागरी स्वयंसेवी संस्था आहेत, N D R F, S D R F आहे आणि सशस्त्र दले यांचासुद्धा सहभाग आहे.
कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात धरणं मोठ्या प्रमाणात आणि त्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि सोबतच मध्ये मध्ये पाऊससुद्धा पडत आहे. त्याच्यामुळे परिस्थिती आहे. काही नद्यांना पूर, कृष्णा, कोयना, वारणा, पंचगंगा यांना पूरसुद्धा आहे. धरणातून पाणी सोडलं जात आहे. परंतु आपली तयारी आणि नागरिकांनी विलिंगली केलेलं सहकार्य, काही ठिकाणी आपल्याला पुनर्वसन करावं लागलं, मदत केंद्रांमध्ये नागरिकांना हलवावं लागलं, गुरांसाठी छारा चारा छावण्या उघडण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती नियंत्रणात आहे. हे मान्सून सीझन अजून सुरू आहे, अजून येणारे दोन महिने सुद्धा पावसाळ्याचे शिल्लक आहेत. नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं, कोणत्याही अफवांना बळी पडू नये. पाऊस आणि पूर याचा जो अंदाज शासनाकडून व्यक्त होतो तोच अधिकृत मानण्यात यावा. कोणत्याही पॅनिक होण्याचं वातावरण सध्या नाही आहे आणि कोल्हापूर आणि सांगलीमध्ये पाऊस उघडतो आणि पाण्याची लेवल कमी होतं असं दिसून येतं, परंतु ती जी धोक्याची पातळी आहे ती लगेच कधी कधी विसर्ग वाढला, पाऊस वाढला तर येऊ शकते.
बरोबर.
त्यामुळे त्या दृष्टीने सतर्क राहावे आणि विशेषतः पर्यटक आणि युवा वर्ग आहे त्यांनी आपल्या सेल्फीच्या नादात जीव धोक्यात घालण्यासाठी कोणतेही साहसी कृत्य करू नये. कायदेशीर उपाययोजना केलेल्या आहेत, निर्बंधात्मक आदेश जारी केलेले आहेत स्थानिक प्रशासनाने, त्याचं पालन करावं आणि एकंदरीत सगळ्या संस्थांना सहकार्य करावं. इथे एन डी आर एफ आहे, एस डी आर एफसुद्धा आहे, सशस्त्र दलांची तुकडीसुद्धा आहे, तर त्यांचे निर्देश पालन करावे, म्हणजे आपल्याला सगळ्यांचे जानमाल सुरक्षित ठेवता येईल, एवढीच माझी विनंती आहे सगळ्यांना.
संदर्भात.
नाही, बरोबर आहे. आता सांगलीमध्ये आपण मगरमच्छ कॉलनी इथे आहे आणि तिथले लोकांचं स्थलांतर केलेलं आहे आणि ते गेलेले आहेत. जनावरांनाही स्थलांतरित करण्यात आलं आहे. कोल्हापूरमध्ये याच्यापेक्षा जास्ती संख्येत स्थलांतरण केलेलं आहे आणि ते पुनर्वसन कॅम्पमध्ये आहेत. त्यामुळे ठीक आहे, हा भावनिक प्रश्न असतो, पण सुरक्षितता लक्षात घेण्यास हरकत नाही आणि लोकांनी सहकार्य केलेलं आहे एवढंच मी सांगू इच्छितो. फक्त परत जाण्याची घाई करू नये, थोडा पावसाचे दिवस आहेत त्याचा अंदाज घेऊनच मग आपल्या ठिकाणी परत जावे.
सशस्त्र.